मंचावर उपस्थित आपले सर्वांचे हृदय सम्राट आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आजवर आपण हिंदू हृदय सम्राट आदरणीय बालासाहेब ठाकरे म्हणून उल्लेख करायचं पण साहेब जे काय महाराष्ट्रात घडलंय आणि विशेषतः आपल्यासोबत जे घडलंय लोकांची लोकांचे आपण महाराष्ट्राचे हृदय सम्राट झालेले आदरणीय संजय राऊत साहेब सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू भगिनीनो ही निवडणूक राजन विचारे साहेबांची या मतदारसंघाची एकटी निवडणुका नाही तर या देशाची घटना न्याय देण्याचं काम करायचं तिथे लाखो लाखो लोकांची गर्दी होते हातामध्ये मशाल आहे म्हणून काय उद्धव ठाकरे आहे हे नई रोशनी लाए आहे प्रचंड गर्दी होते त्या गर्दीचं एक कारण आहे आपल्याला त्यांना शिवसेनेला काँग्रेसला राष्ट्रवादीला विजय पण ही गर्दी यासाठी सुद्धा होत्या उद्धवजी नरेंद्र मोदी चार जूनला रिटायर होता म्हणजे आपण त्यांना डिसमिस करतो आहोत आपण संस्कारी लोक आहोत दहा वर्ष नोकरी केली आपणच चिटकवलं होतं सगळ्यांनी मिळून आता त्यांचा निरोप समारंभ आपण करतो आहोत आणि त्या निरोप समारंभालाही गर्दी होते नरेंद्र मोदी हा एक निराश हताश आणि हतबल झालेला माणूस दहा वर्ष त्याने देशसेवेच्या नावाखाली देश लुटला देश बर्बाद केला आता त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला त्यांना हिमालयात पाठवायची वेळ आली त्यांची इच्छा होती झोला लेकर आऊ झोला लेकर जाऊंगा अब झोला लेकर जाएंगे राजन विचारांना मी सांगेन आपण दिल्लीला जाताना एक झोला घेऊन जा आपलं सरकार येत आहे केंद्रात नरेंद्र मोदी इतके हताश आहेत इतके निराश आहे इतके हतबल आहेत रोज एक खोट बोलतायत रोज एक झूट बोलतायत झूठ बोलणे की मशीन अगर कोई होगी वो नरेंद्र मोदी आहे एक नंबरचा खोटाडा आणि ढोंगी माणूस कोणा देशात जलमाल आला असेल तर नरेंद्र मोदी त्याचं नाव आहे तर मी सांगतो नरेंद्र मोदींनी अमित शहानी आमचा आमच्या आमच्याकडून घेतला चोरला आणि बेमानांच्या हातात पण मी गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी नाही ही उद्धव ठाकरे साहेबांची गॅरंटी आहे तुमचं कमल सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहू देणार तुम्ही आमचं धनुष्य बाण चोरलत आम्ही या महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरून तुमचं कमल नष्ट केलं नाही तर शिवसेना नाव सांगणार आणि या महाराष्ट्रातलं आणि देशातलं वातावरण तेच आहे आप कमल नाही बचेगा परवा चालले आहेत अयोध्येला रोड शो करणार आहेत अयोध्येला रोड शो करा ना रोड शो पण राम आमच्या पाठी अयोध्येत बसलेला राम जो आहे त्या रामाला माहिती आहे प्राणप्रतिष्ठा झाली ते मंदिर उभं राहिलं ते हजारो लाखो शिवसैनिकांच्या बलिदानातून उभं राहिलेलं आहे तुमच्या सारख्या ढोंगी आणि पापी लोकांच्या मदतीनं उभं राहिलं नाही देशामधलं वातावरण जे आहे हे झपाट्यानं बदललं महाराष्ट्रात उद्धव ठाकरे माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि देशामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली परिवर्तनाची बदलाची लाट आलेली आहे आणि चार जून नंतर आपण पाहाल या देशामध्ये मोदींची फडफड आणि तडफड कायमची थांबलेली असेल आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा या देशाच्या राजकारणातून नष्ट झालेला ही बदला आणि सूड घेण्याची वेळ आपल्याला त्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी स्वाभिमानासाठी हिंदुहदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेना निर्माण केली स्थापन केली शिवसेना या गुजरातच्या दोन चोरांनी फोडण्याचा प्रयत्न केला फोडण्याचा प्रयत्न केला आणि तरीही ही शिवसेना ते खतम करू शकले नाहीत सांगे थे थे परस था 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 तुमी ही बाळासाहेब ठाकर्यांची पुण्याई आणि ताकद मी मगाशी सांगितले ते परत सांगतो आमच्या हाती मशाल आहे आणि प्रभू श्रीराम सुद्धा एका हातात धनुष्य आणि एका हातात मशाल घेऊन उभा लक्षात घ्या तुम्ही धनुष्यही नष्ट करू शकणार नाहीत आणि आमची मशाल सुद्धा विझवू शकणार नाही देशातला शेतकरी कष्टकरी विद्यार्थी महिला प्रत्येक जण गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या राज्यामध्ये कधी सुखी झालेलं आम्ही पाहिलं आणि काय सांगितलं बघ काल मोदींनी इंडिया आघाडी सत्तेमध्ये आली तर संपत्तीचं पुनर्वाटप केलं जाईल त्याच्यावरती मी फार सविस्तर बोलणार नाही पण नक्कीच उद्धवजी आपलं सरकार केंद्रात येत आहे आणि वेगळ्या पद्धतीनं संपत्तीच पुनर्वाटप करणं गरजेचं आहे गेल्या दहा वर्षात हा देश मोदी आणि शहा आणि त्यांच्या लोकांनी जो लुटला आणि मुडभर धनिकांची संपत्ती वाढवली त्या सगळ्यांची संपत्ती जप्त करून संपत्ती या आपल्या गोरगरीवामध्ये वाटायला हवी अशा प्रकारचं संपत्तीचं पुनर्वाटप आपण केलं पाहिजे आणि आम्हाला खात्री आहे हा देश आणि या महाराष्ट्र एका विचारानं पेटून उठलेला आहे आणि मशाल आता विजणार नाही ठाण्यामध्ये तर लूटमार करणारी गोल्डन गँगच आहे राजनजी या गोल्डन गँगच्या विरुद्ध आपण लढतो गोल्डन गँग आता मंत्रालयात बसली वर्षा बंगल्यावर बसली आणि महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे या गोल्डन गँगची सुद्धा एक्सपायरी डेट झालेली आहे दहा चार जून ला आपण पाहाल महाराष्ट्रात सुद्धा हे गोल्डन गँग राहणार नाही आणि दिल्लीत राहणार नाही इतकंच मी सांगतो आणि आपण प्रचंड बहुमताने राजन विचारे मशाल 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 चिन्हावर द्याल जय जय हिंद महाराष्ट्र राऊ साहेब यानंतर पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय राजन विचारी साहेब यांना मी निमंत्रित करतो आपलं मनोगत व्यक्त करावा महाराष्ट्राचं आराध्य दैवत दे छत्रपती शिवाजी महाराजांना